सांगलीच्या चांदणी चौक येथील ओम गणेश सार्वजनिक गणेश मंडळाच्या गणपतीची विसर्जन मिरवणूक आज मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात निघाली. सांगली शहरातील व्यापारी संघटनेचे अध्यक्ष मनोहर सारडा यांनी या गणपतीची विसर्जनापूर्वीची शेवटची आरती केली आणि मंडळाचे अध्यक्ष लक्ष्मण नवलाई अणू त्यांच्या कार्यकर्त्यांनी विसर्जन मिरवणुकीला सुरुवात केली. यावेळी बालवारकऱ्यांच्या सोबत टाळ मृदुंगाच्या साथीने मिरवणूक कृष्णा नदीकडे मार्गस्थ झाली. ओम गणेश मंडळाचे अध्यक्ष लक्ष्मण नवलाई यांनी असप्या माही महापौर असणाऱ्या पत्नी शैलजा नवलाई यांच्याबरोबर फुगडीचा फेर धरला. त्यानंतर अनेक महिलांनी झिम्मा फुगड्या अशा पारंपरिक खेळाचे व संस्कृतीचे दर्शन घडवत मिरवणुकीत बहार आणली. यावेळी बालवारकऱ्यांच्या टाळ मृदुंगाच्या साथीने अभंग गात असणाऱ्या चमूत मनोहर सारडा हेही सहभागी झाले होते. यावेळी माजी महापौर शैलजा नवलाई, लक्ष्मण नवलाई, भाजपचे नेते शेखर इनामदार, उद्योजक व्यापारी रमाकांत घोडके, मनोहर सारडा, शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे, सुहास पाटील, विजय सकपाळ, RB Patil, Ladsar आदी उपस्थित होते.
ओम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि आपल्या या भागातील सर्व गणेशोत्सव मंडळांचा आज सांगता समारंभ सुरू झालेला आहे. आज इथं पारंपरिक पद्धतीनं एक भव्य मिरवणूक जी आपल्या सांगलीमध्ये सर्वात मोठी असते, त्या मिरवणुकीचा आता सुरुवात नुकतंच होणार आहे. तिथं आज खास करून ज्यांच्या हस्ते आरती झाली ते आमच्या आपल्या सांगलीचे जे मुख्य स्थान दासराम महाराज केळकर त्यांचे नातू आज इथं नाना महाराज केळकर इथं आलेले आहेत आणि त्यांच्या शुभ हस्ते इथं सुरुवात झालेली आहे. लक्ष्मण भाऊ नवलाई आणि त्यांचा इथं असलेला सगळा ह्या चांदणी चौकातला सगळा ग्रुप आणि ह्या भागातला ग्रुप, ह्या सगळ्यांनी गेली 37 वर्ष सातत्यानं गणेशोत्सव साजरा करायचा जो आहे तो अत्यंत दिमाखानं, ज्याला म्हणतात की दिमाग, तर दिमाखाने इथं सुरू झालेला आहे. आणि ह्या कार्यक्रमामध्ये सगळ्यात मेन म्हणजे कुठलंही अवडंबर नाही आहे, कुठलंही हलकं काम नाही आहे की कुठेही काहीतरी करायचं. सात्विक दोन टाईम आरती आणि त्या आरतीच्या माध्यमातून लोकांना त्यांना सगळ्यांना बोलवायचं आणि या भागामध्ये एक चैतन्य निर्माण करायचं काम या लक्ष्मणभाऊ नवलाईच्या माध्यमातून इथं झालेलं आहे. त्यांच्याकडे फेटेवाला गणपती म्हणून अत्यंत संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे की त्या फेटेवाल्या गणपतीच्या कारणानंच इथं अनेकांचं कल्याण झालेलं आहे आणि भविष्यात देखील होणार आहे. त्यांच्या फक्त दर्शन मात्रानं या सगळ्या प्रत्येक मानवचं अत्यंत चांगलं कल्याण होतं आणि गणपती बाप्पा जे आहेत त्यांनी पुढच्या वर्षी लवकर या या पद्धतीची भावना ठेवून आता ही मिरवणूक निघणार आहे.
आणि संपूर्ण वारकरी संप्रदाय म्हणजे भाऊ स्वतः त्याचे अध्यक्षच आहेत. त्यामुळं वारकरी संप्रदायाची जी साथ आहे ती अमोल आहे, अमोल, लक्षात ठेवा. त्यामुळे वारकरी संप्रदायाचं आणि इथं असलेल्या सर्व भक्तांचं, यावर्षी केलेल्या सर्वांचं त्यांना खूप खूप आशीर्वाद, मंगल आशीर्वाद. नाना इथं आलेले आहेत, नानांच्या कारणाने इथं अनेक शोभा आलेली आहे. आमचे आरबी पाटील जे आहेत ते खरोखर तुम्हाला मी सांगतो, कायम पुढाकार घेऊन सगळ्या लोकांना गोळा करायचं जे काम करतात त्याची तुलना कुठेही होऊ शकत नाही. अशा सर्वांच्या कारणानं हा एक मंगल सोहळा आज आता शोभायात्रेच्या कारणानं, विसर्जनाची जी शोभायात्रा आहे त्या कारणानं इथं सांगता समारंभ होणार आहे.
ओम गणेश सार्वजनिक गणपती ट्रस्ट, पेटेवाला मानाचा चांदीचा गणपती. गेल्या 37 वर्षापासून दक्षिण शिवाजीनगर भागामध्ये एक आध्यात्मिक क्षेत्राच्या माध्यमातून समाजाला संदेश देण्याचं काम आम्ही खऱ्या अर्थाने या त्या भागामध्ये करीत आहोत. गणेशोत्सव, गणेश जयंती, छत्रपती शिवाजी महाराज जयंती, बसवेश्वर जयंती, विविध राष्ट्रीय कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजाला संघटित करण्याचं काम खऱ्या अर्थाने या ठिकाणी करत आहोत. भगवंताला जे आवडेल ते कार्यक्रम नेहमी या ठिकाणी आम्ही घेत असतो. यावर्षी दिघंची व पंढरपूर आलेले आमचे सर्व वारकरी पथक या ठिकाणी त्यांचं आगमन झालेले आहे. थोड्याच वेळामध्ये वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून आपल्या कृष्णामाईच्या नदीपर्यंत गणरायाचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी भव्य दिव्य मिरवणूक या ठिकाणी निघणार आहे. गेली अनेक वर्षे आम्ही या माध्यमातून अशा पद्धतीचं कार्य या ठिकाणी चालू ठेवलेलं आहे. हे संतांचा, भगवंताचा आशीर्वाद आहे. त्या सांगली शहरातले उद्योजक आमचे आदरणीय परमपूज्य दीपक नाना केळकर हे आमच्या अग्रस्थानी आहेत आणि सर्व सर्व आमचे उपस्थित सफरी महाराज असतील, अंबी महाराज असतील, त्या ठिकाणी आमचे म्हैसकर महाराज असतील, उपस्थित या ठिकाणी अभि पाटील साहेब असतील, आमचे आदरणीय सुहास पाटील साहेब असतील, चितलनाथ पाटील साहेब असतील, सर्व आमचे मंडळांचे विश्वस्त, सर्व महिला भगिनी, या सर्वांच्या वतीनं हा मोठा सोहळा या ठिकाणी पार पडतोय आणि आशीर्वाद सर्व सांगलीकरांचा या ठिकाणी आम्हाला आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
सर्व आमचे नवरा परिवारचे सर्व मुले.
जय हो. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा
तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
जय हो. हा हा हा.